नमस्कार, मी नम्रता. Vision Maharashtra न्यूजच्या वृत्तवाहिनीमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. पाहुयात आजच्या ठळक घडामोडी. मुख्यमंत्र्यांवर धनगर समाज नाराज, यशवंत सेनेने शिंदे गटाचा पाठिंबा काढला. धनगर आरक्षण व समाजाच्या विविध मागण्या जाणून घेण्यासाठी जर मुख्यमंत्र्यांना वेळ नसेल तर आम्हाला देखील तुमची गरज नाही, असं सांगत धनगर समाजासाठी काम करणाऱ्या यशवंत सेनेचे सरसेनापती माधवभाऊ गडदे यांनी शिवसेना शिंदे गटाला दिलेला पाठिंबा काढत असल्याची घोषणा पत्रकार परिषदेत केली आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा कामाचा धडाका व निर्णय घेण्याची क्षमता पाहून यशवंत सेनेने शिवसेना शिंदे गटाला लोकसभा निवडणुकीत पाठिंबा दिला होता. त्याचा परिणाम म्हणून धनगर समाजानं केलेल्या मतदानात कल्याण लोकसभेसह महाराष्ट्रात अनेक खासदार निवडून आले. परंतु संपूर्ण महाराष्ट्रात धनगर आरक्षणाचा विषय पेटलेला असताना मुख्यमंत्र्यांना याकडे लक्ष द्यायला वेळ नाही. धनगर एस टी आरक्षणाबाबत कोणताही ठोस निर्णय घेतला जात नाही. समाजाचे विविध प्रश्न प्रलंबित आहेत. यासाठी अनेक वेळा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची भेट घेण्याचा प्रयत्न केला, परंतु मुख्यमंत्र्यांच्या आजूबाजूला असलेले काही लोक त्यांना भेटू देत नाही. त्यामुळे महाराष्ट्रातील धनगर समाज नाराज आहे. समाजाच्या भावना लक्षात घेता यशवंत सेना शिवसेना शिंदे गटाला दिलेला पाठिंबा काढत असल्याची घोषणा यशवंत सेनेचे सरसेनापती माधवभाऊ गडदे यांनी ठाण्यात आयोजित पत्रकार परिषदेत केला आहे. यावेळी यशवंत सेना कोषाध्यक्ष बाळासाहेब मोटे, नवी मुंबई जिल्हा प्रमुख अभिजित कोकरे उपस्थित होते. महाराष्ट्रात धनगर समाज दोन नंबरचा समाज आहे. ठाणे जिल्हा देखील पावणे तीन लाख धनगर समाजाचं मतदान आहे. जर तुम्हाला पाठिंबा देऊन देखील आम्हाला विश्वासात घेत नसाल तर विधानसभा निवडणुकीत संपूर्ण महाराष्ट्रात धनगर समाजांचे उमेदवार उभे करू, त्याची सुरुवात ठाण्यातून करू, असेही गडदे म्हणाले आहेत. आदिवासी नेत्यांनी दादागिरीची भाषा करू नये, आम्हालाही जसंच तसं उत्तर देता येतं, त्यामुळे त्यांचा अरेरावीलाही आम्ही घाबरत नाही, असेही गडदे म्हणाले आहेत.
आज ठाण्यामध्ये पत्रपरिषद घेण्याचं एकमेव कारण की लोकसभेला यशवंत सेनेने शिवसेनेच्या शिंदे गटाला आम्ही पाठिंबा दिला होता. यशवंत सेना बत्तीस जिल्ह्यामध्ये काम करते आणि ह्याच्या अनुषंगाने या येणाऱ्या लोकसभेमध्ये शिंदे गटाच्या दोन तीन खासदारांना आमचा फायदा झाला. आमची मागणी एवढी होती की धनगर समाज आरक्षणाचा विषय होता, आमच्या काय समाजाच्या मागण्या होत्या, काय आमच्या जागेच्या मागण्या होत्या. एक चांगला कार्यकर्ता जो नेता झालेला आहे, महाराष्ट्र मुख्यमंत्री झालेले आहेत, भविष्यात चांगलं काम करतील या अपेक्षेने आम्ही त्यांना पाठिंबा दिला होता आणि त्याची चांगलं काम करतायत. पण ज्या पद्धतीने धनगर समाज त्यांना पाठिंबा दिला, आमच्या काय अपेक्षा आहेत, आज विधानसभा तोंडावर आलेली आहे, त्यांनी कुठल्या परिस्थितीने आम्हाला बोलणं होत नाहीये, चर्चा होत नाहीये, तर त्यांना जर आमची गरज नसेल तर ते संघटनात्मक त्यांच्यावर त्यांची बांधणी आहे, त्याला तिथं जर आम्ही नको असेल तर आम्हाला त्यांना पाठिंबा द्यावा नाही विचार करावा लागेल. आणि ह्या सध्या भूमिकेवर आम्ही आहोत.
की दोन ते प- त्या प्रतापराव जाधवांचं आणि मानेंचं हे फक्त धनगर समाजाच्या अस्तित्वामुळे दोन जागा लाग तिथे लागलेले आहेत. तर महाराष्ट्रामध्ये त्यांना जर आमची गरज असेल तर त्यांनी आम्हाला बोलून घ्यावा. आमच्या काय मागण्या आहेत त्या मान्य कराव्यात. आमच्या एस टी आरक्षणाचा विषय आहे तो त्यांनी मार्गी लावावा. आणि धनगर समाजाला प्रतिनिधी प्रतिनिधी देणार आहात का नाही देणार आहात? इथून पुढच्या काळामध्ये जो पार्टी धनगर समाजाला प्रतिनिधित्व द्यायचा प्रयत्न करेल तर आम्ही विचार करू. आणि शिंदे साहेबांना आमचं शिंदे साहेबांना आमचा राग नाही, शिंदे साहेब खूप अतिशय उत्कृष्ट काम करतायत, पण बाकीचे ते सगळ्यांना ज्या गोष्टी आहेत ते ज्या लोकांना जमत नाही आहेत, महापक्षी किती गोष्ट टिकेल, ते ज्या विषयाने बाहेर पडले. आता अशी अवस्था आहे त्या शिवसेनेची की जे उद्धव साहेब ठाकरेंना ज्या नावाने बोलून ते बाहेर पडले, वेळ देत नाहीत, अशी शिंदे अवस्था तीच आहे. जे आजूबाजूची माणसं त्यांना भेटून देत नाहीयेत, चांगली माणसं त्या शिंदे जवळ जात नाहीयेत, त्यांच्या लोकांना हवी तीच माणसं ज्यावर पोचतायत. मग ही पक्षाची अधोगती आहे आणि भविष्यात हा पक्ष किती दिवस चालेल हा खूप मोठा प्रश्न उभा राहील.
सर्व नागरिकांना आवाहन करण्यात येत आहे की सध्या डासांमार्फत पसरणाऱ्या डेंग्यू या आजाराचा प्रसार रोखण्यासाठी प्रत्येकाने पुढीलप्रमाणे कार्यवाही करावी. डेंग्यू आजार एडिस इजिप्ती हा डास चावल्याने होतो. या डासांची पैदास साचलेल्या किंवा साचवलेल्या स्वच्छ पाण्यामध्ये होते. आठ दिवसांपेक्षा जास्त दिवस पाणी उघडे व साचून राहिल्यास त्यात डास अंडी घालतात. अंड्यांच्या अळ्या तयार होऊन पुढे डास तयार होतात. यासाठी आपल्या घरातील पाणीसाठे उदाहरणार्थ बॅरल्स, पिंपे, टाक्या, हौद, रांजणे इत्यादी दर आठवड्याला रिकामे करून घासून पुसून कोरडे करून पुन्हा भरावे. एक दिवस कोरडा दिवस म्हणून पाळावा. पाणी साठ्यांना घट्ट झाकणे बसवावीत किंवा जुनी साडी, चादर, धोतर यांनी बांधून झाकून ठेवावीत, म्हणजे डास त्यात जाऊन अंडी घालणार नाहीत. घराच्या गच्चीवर, आजूबाजूला, अंगणात कोठेही पाणी साचू देऊ नये. भंगार सामान उघड्यावर टाकू नये. उदाहरणार्थ टायर्स, प्लास्टिक सामान, कुंड्या, टाकाऊ वस्तू इत्यादी. अशा सामानात पावसाचे पाणी साठून त्यात डेंग्यूच्या डासांची पैदास होते. घरातील कूलर्स, फ्रीजच्या पाठीमागील ट्रे हे देखील वेळोवेळी कोरडे करावेत. लक्षात ठेवा, नुसत्या फवारणीने डास घनता कमी होत नाही, तर त्यासाठी डास पैदास ठिकाणे नष्ट करणे ही आपल्या सर्वांची जबाबदारी आहे. कोणताही ताप अंगावर न काढता जवळच्या शासकीय रुग्णालयात मोफत औषधोपचार घ्या. अशा प्रकारे नागरिकांनी सहकार्य केल्यास डेंग्यूचा प्रसार रोखणे सहज शक्य आहे.
जिजाऊ शैक्षणिक सामाजिक संस्थेच्या वतीने मानपाडा येथे आरोग्य क्लिनिकचा शुभारंभ.
जिजाऊ शैक्षणिक व सामाजिक संस्था ही गेल्या अनेक वर्षांपासून ठाणे शहरातील विविध भागांमध्ये सामाजिक उपक्रम राबवते. ठाणे शहरातील नागरिकांच्या आरोग्याचा प्रश्न लक्षात घेता ठिकठिकाणी आरोग्य क्लिनिकचा शुभारंभ करण्यात येतोय. कळवा पूर्वेकडील आनंदनगर येथे आरोग्य क्लिनिकचा शुभारंभ केल्यानंतर आज मानपाडा परिसरामध्ये जिजाऊ शैक्षणिक सामाजिक संस्थेच्या वतीनं आरोग्य क्लिनिकचा शुभारंभ करण्यात आलाय. जिजाऊ शैक्षणिक सामाजिक संस्थेचे अध्यक्ष निलेश सांबरे व त्यांची मुलगी यांच्या उपस्थितीमध्ये या क्लिनिकचा शुभारंभ पार पडला. यावेळी नेत्र तपासणी शिबिराचंही आयोजन करण्यात आलं होतं. या क्लिनिकच्या माध्यमातून परिसरातील नागरिकांच्या आरोग्यविषयक तक्रारी जाणून घेणं व मोफत औषधोपचार केले जाणार आहेत. तसेच महिलांना स्वावलंबी बनवण्याकरता मोफत ऑटोरिक्षा प्रशिक्षण केंद्राचा देखील शुभारंभ पार पडला. मोठ्या संख्येने येथे नागरिकांनी उपस्थित राहून या उपक्रमांचा लाभ घेतलाय. आपण देखील या देशाचे नागरिक आहोत, आपली देखील काहीतरी जबाबदारी आहे, ही जाणीव लक्षात घेता त्यांनी ठिकठिकाणी हे सामाजिक उपक्रम राबवित असल्याचं यावेळी संस्थापक अध्यक्ष निलेश सांबरे यांनी सांगितलंय.
एका बाजूला आपण बघतो शहर वाढतंय, बिल्डिंगा वाढतायत, परंतु एका बाजूला गरीब लोक झोपडपट्ट्यांमध्ये राहत आहेत आणि त्यांच्या आरोग्याची जबाबदारी शासन घेईल तेव्हा घेईल. आपणही या देशाचे नागरिक आहोत, या शहरात राहतोय, त्यामुळे आपण ही त्यांच्या आरोग्याची जबाबदारी घेतली पाहिजे. त्या दृष्टीने ठाण्यातील हे दुसरं आरोग्य केंद्र जिजाऊ आरोग्य क्लिनिकचं उद्घाटन आज करण्यात आलं होतं. मागच्याच आठवड्यामध्ये कळव्यामध्ये एक उद्घाटन केलं, आज इथे मानपाडा परिसरात करण्यात आलं. जिथे जिथे गरज असेल आरोग्य सुविधाची, की आज आपण पाहतोय प्रचंड बेकारी वाढते, महागाई वाढते, अशा परिस्थितीमध्ये आमची ताई, आमची दादा अंगावर आजार काढून ते लवकरात लवकर मरण पावतात, तर यांचं मरण थांबवलं पाहिजे. जिजाऊचं स्वप्नच आहे का कुठल्याही व्यक्तीला या कोकण विभागातल्या पाचही जिल्ह्यातल्या का आरोग्याच्या असुविधेवाचून त्याचा मृत्यू होता कामा नये. त्या दृष्टीने आजच्या या आरोग्य क्लिनिकचं उद्घाटन करण्यात आलं. हे जरी आरोग्य क्लिनिक तुम्हाला छोटं दिसत असलं तरी इथे येणारा कुठलाही दुर्धर आजाराचा पेशंट असला तरी त्याला संपूर्ण बरं करण्याची जबाबदारी जिजाऊची असेल, एवढं आपल्याला या प्रसंगी आपल्याला सांगतो. या शहराच्या विकासासाठी नुसत्या बिल्डिंग बांधून आज आम्ही सकाळी बसलो होतो तेव्हा चर्चा चालली होती, असे शहरातील उद्योगपती होते का अनेक बिल्डिंग वाढत आहेत, परंतु ट्रॅफिकचा समस्या त्याच्याने किती मोठा होतोय याकडे कोणाचं लक्ष नाहीये. का आज ठाणे शहर चारी बाजूनी ट्रॅफिकनेच ग्रस्त, बाजूला नवी मुंबईला जा तिथे ट्रॅफिक नाही, परंतु ठाणे शहराची एवढी भयानक परिस्थिती आहे का हिरानंदानी इस्टेटपासून जर मुलुंड चेक नाक्यावर जायला तर दोन दोन अडीच अडीच तास दिवसाला लागतात, सकाळी लागतात. अशा परिस्थितीमध्ये वेळीच पेशंट रुग्णालयात पोहोचू शकत नाही, मग त्यांना जागोजागी असे आरोग्य क्लिनिक खोलून त्यांना प्राथमिक उपचार देऊन त्यांना मग रुग्णालयामध्ये ट्रॅफिक कमी झाल्यावर पाठवता येईल. या दृष्टीने आजच्या या आरोग्य क्लिनिकचं उद्घाटन करण्यात आलं. सरकार कमी पडतं का नाही ते त्या बोलण्यापेक्षा आपणही या देशाचे नागरिक आहोत. आज महागड्या हॉस्पिटलमध्ये लाखो रुपये बिल भरायला आपल्याकडे गरीब माणसाकडे नाही आहेत. आज ठाण्यामध्ये फाईव्ह स्टार हॉटेलसारखी फाईव्ह स्टार हॉस्पिटल आहेत, परंतु तिथे दोन दोन पाच पाच लाख रुपये बिल आमचा गरीब माणूस कुठून भरणार आहे? आणि सरकारी रुग्णालयाची काय परिस्थिती आपण आपण बघतोय. आता नवीन सिव्हिल तयार झाल्यानंतर ठीक होईल. शिवाजी हॉस्पिटलची परिस्थिती काय आहे ते आपण बघतोय. त्यामुळे अशा वेळेस इथे आलेला रुग्ण हा व्यवस्थित जर वाटलं त्याला शस्त्रक्रिया करायची तर झडपोलीच्या जिजाऊच्या रुग्णालयामध्ये नेऊन त्याच्या उद्या पोटातल्या बाळाचं शिजर जरी असलं किंवा गर्भपिशवीचं ताईचं ऑपरेशन पासून कॅन्सरपर्यंत ऑपरेशन असलं तरी त्याला झडपोलीला नेऊन त्याला बरं करण्यात येईल, एवढा नक्कीच तुम्हाला ठाणेकरांना मी आश्वासन देतो.
खूप छान लाभ होतोय आमच्याकडे. म्हणजे सर्व महिलांना असं एकत्र बोलण्याची, बसण्याची संधी पण मिळाली आहे, त्यातून रोजगार पण मिळाला, म्हणजे खूप सारे फायदे झाले. तर thank you for Nilesh Sable sir, thank you Jijau सामाजिक शैक्षणिक संस्था.
गेल्या अनेक दिवसांपासून कांद्यांचे दर चढत असून साठ ते ऐंशी रुपये भावाने निकृष्ट दर्जाचा कांदा विकला जातोय. त्यामुळे गृहिणींचं आर्थिक गणित कोलमडून त्या रडवल्या झाल्या आहेत. अशावेळी आमदार संजय केळकर यांच्या उपक्रमाने ठाणेकर महिलांना दिलासा मिळत असून उत्तम दर्जाचा कांदा अवघ्या अर्ध्या किमतीत म्हणजेच पस्तीस रुपये किलो दरानं मिळू लागलाय. कांद्याचे उत्पादन कमी झाल्यानं तसेच पावसामुळे कांद्याची आवक कमी झाली आहे. त्यामुळे किरकोळ बाजारातही निकृष्ट दर्जाचा कांदा साठ ते ऐंशी रुपये किलोनं विकला जातोय. कांद्याचे दर चढू लागल्यानं महिलांच्या डोळ्यात पाणी येऊ लागलंय. मात्र नाईलाजानं त्यांना हे कांदे खरेदी करावे लागतायत. या पार्श्वभूमीवर आमदार संजय केळकर पुन्हा एकदा ठाणेकरांसाठी धावून आले आहेत. ते अध्यक्ष असलेल्या संस्कार संस्थेच्या माध्यमातून आणि केंद्र सरकारच्या एन सी सी एफ या राष्ट्रीय ग्राहक फोरमच्या सहकार्यानं ठाण्यात उत्तम दर्जाचा कांदा अवघ्या पस्तीस रुपये किलोनं उपलब्ध करून देण्यात आला आहे. प्रत्येकी पाच किलो कांदे फक्त एकशे पंच्याहत्तर रुपये किलोनं देण्यात येत आहे. ठाण्यातील चंदनवाडी विभागात स्वामी फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष महेश कदम यांच्या पुढाकाराने व आमदार संजय केळकर यांच्या हस्ते सर्व महिला भगिनींना कांद्यांचं वाटप करण्यात आलंय. यावेळी आमदार संजय केळकर, महेश कदम व अनेक पदाधिकारी उपस्थित होते.
कांद्याचे भाव चढ उतरत असतात आणि आता तर कांद्याचे भाव ऐंशी रुपये, काही ठिकाणी सत्तर रुपये, साठ रुपये असे झाले आणि त्याच्यामुळे मोदीजींच्या आशीर्वादाने एन सी सी एफ ही जी संस्था आहे याच्या माध्यमातून पस्तीस रुपये किलोने कांदा जो आहे तो आम्ही लोकांपर्यंत पोहोचवत आहोत. आमची जी संस्कार संस्था आहे या संस्थेच्या माध्यमातून आज त्याचा शुभारंभ झाला आहे आणि जेवढा म्हणून कांदा आम्हाला उपलब्ध होईल तर आमचा हा प्रयत्न आहे का अधिकाधिक आमच्या ठाणेकर महिलांपर्यंत, कुटुंबापर्यंत हा स्वस्त दरामध्ये पोहोचवायचा आहे. सकाळी दहा वाजता याचा शुभारंभ झाला आणि ज्या भागामध्ये शुभारंभ झाला विष्णुनगरच्या, त्या ठिकाणी हजारो लोकांच्या रांगा लागलेल्या होत्या. शिस्तबद्ध पद्धतीने त्या ठिकाणी हा कांदा जो आहे तो त्यांना दिला गेला. याच माध्यमातून हा जीवनावश्यक गोष्टी आहेत आणि या सणासुदीचा काळ पुढे सुरू होतोय आणि त्याच्यामुळे कांद्याची स्वस्त दरात प्रत्येकालाच अपेक्षा आहे आणि आमच्या या ठाणेकरांसाठी आम्ही हा केलेला अल्पसा प्रयत्न आहे. नागरिकांना मी निश्चितपणे सांगेन की आमचा प्रयत्न आहे की जेवढा म्हणून कांदा उपलब्ध होईल तेवढा आम्ही विभागशः पोहोचवण्याचा प्रयत्न करतोय. आज आता चार पाच ठिकाणी ही केंद्र जे आहे ते जाईल आणि शिस्तबद्धपणे आपण याचा लाभ घ्यावा आणि कांदा पण दर्जेदार आहे. मला अनेक नागरिकांनी लाईनीत उभे असताना सांगितलं की काही ठिकाणी खराब कांदा आहे पण भाव जास्ती होता, पण हा पस्तीस रुपये असून देखील चांगला दर्जेदार कांदा आहे. आपण याचा निश्चितपणे पुढच्या काळासाठी लाभ घ्यावा आणि या सगळ्या ही एक चळवळच आहे, कारण की ही काही प्रॉफिट मेकिंगसाठी नाहीये, तर लोकांना स्वस्तामध्ये मिळवण्यासाठी आहे आणि ती या चळवळीमध्ये तुम्ही देखील सहभागी व्हा.
मला वाटतं ठाणे शहरामध्ये आमचे मार्गदर्शक जनसेवक आमदार संजय केळकर साहेब यांच्या संकल्पनेतून जो आज पस्तीस रुपया प्रति किलो प्रमाणे एकशे पंच्याहत्तर रुपयाचं पाच किलो कांदे बॅग जी आज वाटप करण्यात आलेली आहे. मी केळकर साहेबांचा सगळ्या महिला भगिनींतर्फे आभार व्यक्त करतो की लाडक्या बहिणीनंतर लाडक्या गृहिणीचा साहेबांनी विचार केला आणि सकाळी अकरा वाजल्यापासून इथे महिलांचा ओघ चालू झालाय. कमीत कमी साडेचार ते पाच हजार महिला आज नुरिया दर्गा रोडपर्यंत पोहोचलेल्या आहेत. सगळ्या महिलांना कांदा वाटप होणार आहे. खूप सुंदर संकल्पना आमच्या या जनसेवक आमदारांनी योजली आहे आणि याचं खरोखर सगळ्या स्तरावर कौतुक होत आहे. मी पुन्हा एकदा आदरणीय जनसेवक आमदार संजय केळकर साहेबांचा आभार व्यक्त करतो संपूर्ण ठाणे शहरातर्फे की साहेब, ही संकल्पना राबवणारा पहिले व्यक्ती आहेत तुम्ही की ज्यांनी कांद्याची जो आज कांदा साठ रुपये प्रति किलो प्रमाणे मिळणारा गृहिणीने रडवणारा कांदा आज तुम्ही पस्तीस रुपयामध्ये कमी होऊन दिला, त्याबद्दल पुन्हा एकदा तुमचं मनापासून आभार.
या होत्या आजच्या ठळक घडामोडी. अशाच राजकीय, सांस्कृतिक, क्रीडा क्षेत्रातील बातम्या पाहण्यासाठी पाहत रहा Vision Maharashtra News ही वृत्तवाहिनी. Vision Maharashtra न्यूजच्या फेसबुक चॅनलला व युट्यूब चॅनलला फॉलो आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.